प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
जर माणसांवर प्रामाणिकपणाचे संस्कार असले की तो कोणत्याच लालसेला बळी पडत नाही. येवल्यातील एका प्रामाणिक रिक्षावाल्याने महिला प्रवाशाची हरवलेली सोन्याची पोत परत करून शाबासकीची थाप मिळवली. या प्रामाणिक रिक्षावाल्याचे नाव आहे भानुदास विश्वनाथ परबत. साधारण 4 ग्रॅम वजनाची सोन्याची हरवलेली पोत रिक्षाने प्रवास करणाऱ्या तालुक्यातील कुसूर येथील मंगला विक्रम गायकवाड या महिलेला प्रामाणिकपणे परत केल्याने ऑटो ड्रायव्हर असलेल्या भानुदास परतवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. दुसऱ्या दिवशी एका महिलेची पोत चोरी गेल्याची घटना त्याच्या कानावर पडली. त्यानंतर त्याला त्या पोतची आठवण झाली व त्या महिलेचा शोध घेऊन तिला परत केल्याने इतर रिक्षा चालकांनी देखील त्याचे अभिनंदन केले. हरवलेली वस्तू मूळ मालकाला परत केल्याने आपल्याला फार मोठे समाधान लाभले असल्याचे समाधानाने त्यांनी सांगितले. न्यूज loktantra 18साठी अय्यूब शाह, येवला.
2 मिनिटं, 2 मिनिटं आता. हां, बोला.
माझी हरवलेली सोन्याची पोत रिक्षात विश्वनाथ भाऊला सापडली असता त्यांनी मला जशी तशी परत दिले. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि मी खूप ऋणी राहील. त्यांनी खूप माया दाखवली. मी त्यांची बहिणीसारखीच साथ देईन. त्यांचे खूप मनापासून आभार.
काय प्रकार झाला होता? आपल्याला ही पोत कुठे सापडली?
मी कुसूर स्टेशनला भाडं घेऊन गेलो होतो. तिकडनं येताना मला ते पॅसेंजर भेटले दोन तीन तिथं, तर ते माझ्या गाडीत बसली कुसूर स्टेशनवरून. त्याच्यानंतर अनकोट्यामध्ये दोन तीन सीटं भेटले मला, ते गाडीत बसवले. नंतर मी इथं बस स्टँडवर त्यांना उतरून दिलं. उतरून दिल्यानंतर मी माझं काय असेल ते भाडं घेऊन टाकलं आणि भाडं घेतल्यानंतर ते पैसे देऊन निघून गेले. आणि नंतर मी गाडी घेऊन निघाल्यानंतर माझं सहज खाली लक्ष गेलं, तर तिथं मला खाली ते पोत पडलेली दिसली. तर मग मी ती पोत पडेल असताना ती मातीने पूर्ण भरलेली होती. त्याच्यानंतर मग मी ती पोत, एक तो पंचरवाला येत होता म्हणून, एक पंचरवाला येत होता, सायकल पंचरवाला. तर मग मी गाडीच्या खाली न उतरता त्याला म्हटलं, हो, तेवढी पोत उचलून दे माझ्याकडं. तर त्याने ती बघितली, त्याने साफ केली आणि माझ्याकडे देऊन टाकली. मी घेतली आणि ती पोत डुप्लिकेट म्हणून मी दोनदा तीनदा फेकून पण दिली ती. आणि त्याच्यानंतर मग मी ती पोत एका साईडला गाडीमध्ये ठेवून दिली. मी इथं सगळ्याला दाखवली ती पोत, गाडीवाल्याला, का डुप्लिकेट आहे, ओरिजिनल आहे, डुप्लिकेट आहे. पण कोणी मला त्याचं सांगितलं नाही ओरिजिनल, डुप्लिकेट. ते डुप्लिकेट म्हणून मला सांगितलं. त्याच्यानंतर मी ती पोत तशीच गाडीमध्ये ठेवून दिली.
मग त्यानंतर हे सकाळी कळालं का ती पोत या एकट्या कोसूरच्या बाईची पडलेली होती. तर तिनं चंद्रकला विक्रम, हे मंगल विक्रम गायकवाड म्हणून नाव होतं त्या बाईचं.
काय नाव आहे तिचं? ती येते का आता तुमच्याकडे?
हा, ती येते आहे. तर मग ती आल्यानंतर माझ्या हाताने तिला ती पोत तिच्या ताब्यात देऊन टाकतो.
चालेल. साधारण किती तोळ्याचं काय काय कसा आहे अंदाज?
ते किती 3-4 ग्रॅमच्या आसपास असेल, काय असेल ते, आपल्याला काय त्याचा अनुभव नाही एवढा.